ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयाची नवी इमारत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून निर्माण केली जाते. या बांधकामासाठी मनोरुग्णालय परिसरातील वृक्षसंपदा भुईसपाट होणार असून त्यासाठी ठाणे महापालिकेनं हरकती सूचना मागवल्या होत्या. परंतु 2च वर्षापूर्वी याच परिसरात नवीन ठाणे रेल्वे स्थानकाच्या निर्माणासाठी पुनर्रोपण केलेले अनेक वृक्ष जगलेच नसल्याचं वास्तव उघडकीस येत आहे. आता या नव्या इमारतीसाठी 421 वृक्षांचं पुनर्रोपण केलं जाणार आहे. त्यामुळे या वृक्षांचं काय होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. जुन्या वृक्षांवर पक्षी, कीटक, बुरशी, सूक्ष्मजीव अवलंबून असतात. जुनी मोठी वृक्ष तापमान नियंत्रणाची महत्त्वाची भूमिका बजावतात. हे वृक्ष तोडल्यास भविष्यात पर्यावरणाला मोठी हानी पोहोचू शकते असं पर्यावरणवाद्यांचं म्हणणं आहे. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयाची 72 एकर जागा होती. त्यातील काही भाग शैक्षणिक संस्था, पालिकेचे विभाग आणि अतिक्रमण अशा 15 एकर जागेत बांधकाम आहेत. तर सुमारे 15 एकर जागेत मुलुंड आणि ठाणे रेल्वे स्थानकादरम्यान नव्यानं स्थानक बांधलं जात आहे. उर्वरित जागेत प्रादेशिक मनोरुग्णालय आहे. रुग्णालयाची इमारत 100हून अधिक वर्ष जुनी असल्यानं मनोरुग्णालय बांधलं जाणार आहे. इमारत उभारणीसाठी 1614 वृक्षांपैकी 724 वृक्ष तोडण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागानं ठाणे महापालिकेकडे मंजुरीसाठी पाठवला होता. या प्रस्तावात 303 वृक्ष तोडले जाणार आहेत, तर उर्वरित 421 वृक्षांचं पुनर्रोपण करण्यात येणार आहे. त्यानंतर पालिकेनं या वृक्षांवर हरकती आणि सूचनांच्या नोटीस वृक्षांवर चिटकवल्या. वृक्षांमध्ये फणस, कैलासपती, अशोक, आंबा, बदाम, शेवगा, नारळ, ताड, साग, भोकर, कांचन, अनंता, बेहरीमाड, कडुनिंब, चाफा, उंबर यासारख्या विविध वृक्षांचा समावेश असून पालिकेच्या अहवालानुसार काही वृक्ष 40 वर्षांहून अधिक जुने आहेत. वृक्षांची तोड होणार असल्यानं पर्यावरणप्रेमींमधूनही नाराजीचा सूर उमटतोय. दरम्यान याच मनोरुग्णालयाच्या आवारात बनवण्यात येणाऱ्या नवीन रेल्वे स्थानकासाठी स्मार्ट सिटी अंतर्गत पालिकेच्या अधिकाऱ्यांनी येथील काही वृक्ष तोडलेत. त्या ठिकाणी सॅटिसफुल बसगाडी थांबा, रेल्वे फलाट आणि स्थानक तयार केलं जाणार आहे. 2 वर्षापूर्वी त्यासाठी तोडण्यात आलेल्या वृक्षांची मोजदाद देखील नाही. यातील काही वृक्षांचं रुग्णालयाच्या आवारातच पुनर्रोपण केलं, परंतु या पुनर्रोपण केलेल्या वृक्षांची देखभाल देखील केली गेली नाही. त्यामुळे केवळ कापलेलं खोड दिसतंय, तर काही वृक्ष अक्षरशः सुकलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळे पुनर्रोपणाच्या पद्धतीवरही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.